नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. तर आज आपण आले होते khalapur तालुक्यातील nadhal येथील श्री पंचायतन मंदिरामध्ये. श्री जे. एम. म्हात्रे चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या सौजन्याने हे सुंदर असं मंदिर बांधण्यात आलेलं आहे. एका पाठोपाठ एक अशा या मंदिराची रचना करण्यात आलेली आहे. सर्वप्रथम आपल्याला दर्शन होते ते शिर्डीच्या साईबाबांचं. त्यानंतर बुद्धीची देवता श्री मयुरेश्वर गणपती बाप्पा मंदिर. आपल्याला तिसरं मंदिर लागतं ते श्री संकटमोचन हनुमान मंदिर. संगमरवरी मार्बलची सुंदर अशी मूर्ती आपल्याला मोहित करून टाकते. यानंतर चौथं मंदिर श्री नढाळेश्वर महादेव मंदिर. मुख्य गाभाऱ्यात महादेवांचं 2 फुटी शिवलिंग आहे. आणि शेवटचं म्हणजे पाचवं मंदिर, ते आहे भवानी मातेचं मंदिर. भवानी मातेचं हे मनमोहक रूप मनाला प्रसन्न करून टाकते. बाहेरच्या भिंतीवर तुम्ही अशा प्रकारचे शिल्प पाहू शकता. अशा या सुंदर मंदिराला भेट देण्यासाठी nadhal khalapur येथे नक्की या.